रसिका राणे, ज्ञानेश्वरी पायगुडे. चला. पुढील कुस्ती
सर्व संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक आणि कुस्तीगीर पुन्हा पुन्हा सूचनेची नोंद घ्या. उद्या सकाळचं सत्र होणार नाही. दुपारी बरोबर 3 वाजता सेमीफायनल आणि उर्वरित क्वार्टर फायनल्स
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वरी पायगुडे, पुणे शहर विजयी.
सुरू होते. चला पुढची कुस्ती सोनू. 53 संपला. 50ची कुस्ती घ्या एक इकडे लवकर, त्यांच्याकडे 4 आहेत.
मॅट क्रमांक 2 वरती Riya Denge Kolhapur red costume versus Arpita Gole Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम. चला मॅट क्रमांक 2 वरती या.
सचिन सचिन त्यानंतर कुस्ती आहे का 50ची?
एकच आहे.
इकडे पाठवा एक, एक तिथं घ्या, एक इकडे द्या.
हा मॅट क्रमांक 1 वरती मनीषा शेलार ठाणे जिल्हा red costume versus Rohini Meher Dharashiv blue costume.
Bhagyashree
Mat क्रमांक 1 वरती जा.
सोनू रेफरी.
मनीषा शेलार आणि रोहिणी मेहर मॅट क्रमांक 1 वरती ताबडतोब जायचंय.
दोन्ही मॅटवर चाललेल्या आज.